नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. तलाठी भरतीसाठीची सरळ सेवा भरती 2023साठीची नवीन अपडेट ऑफिशियली जाहीर झालेली आहे. यानुसारची विस्तारित माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. जे तलाठी भरती आहे ते जे सिलेक्शन झालेल्या उमेदवारांची जी निवड यादी आहे ती जाहीर केल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे याच्यामध्ये जे आहे सिलेक्शन झालेल्या उमेदवारांना जॉईनिंग लेटर कधीपर्यंत मिळणार आहे याच्याबद्दलची विस्तारित माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर यानुसार जाहीर झालेली महत्त्वाची अपडेट अशी आहे की तलाट्यांना जे आहे नियुक्तीपत्र आहे ते थेट जूननंतरच दिलं जाईल. याच्यामध्ये काय कारण आहे पाहू शकता. याच्यामध्ये जे आचारसंहिता आहे त्याचा अडसर आहे. यादीनंतर उमेदवारांनी कागदपत्रांची पडताळणी करून प्राधान्य नियुक्तीचा प्राधान्यक्रम देखील दिला होता. मात्र याच दरम्यान लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागल्याने या तलाठी पदाच्या नियुक्तीला बाबत काय करावे या संदर्भात राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी राज्य सरकारकडे विचारणा केली होती. आता यानुसार आचारसंहितेनुसार राज्य सरकारला कुठल्याही पदासाठी नियुक्ती देता येत नसल्याचा नियम असल्याने राज्य सरकारने या संदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पत्रव्यवहार केला होता. आता आचारसंहिता सुरू होण्यापूर्वीच ही प्रक्रिया सुरू झाली असल्याने या उमेदवारांना नियुक्ती द्यावी अशी विनंती या पत्रात करण्यात आली होती. मात्र या नियुक्तीला मान्यता देता येणार नाही नसल्याचे आयोगातील सूत्रांचे म्हणणे आहे. त्यामुळे या उमेदवारांना आचारसंहिता संपल्यानंतरच आता जूननंतर नियुक्ती मिळणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. म्हणजेच तलाठी परीक्षेत यशस्वी उमेदवारांकडून कागदपत्रांची पडताळणी तसेच प्राधान्यक्रम भरून घेतल्यानंतर नियुक्तीसाठी निवडणूक आयोगाची परवानगी जी आहे ती मिळालेली नाही आहे. त्याच्यानंतर मग पुढची जी प्रोसेस आहे ती थेट जूननंतरच होणार आहे नियुक्तीची. तर यानुसार निवडणुकीच्या काळात नियुक्ती मिळाली असती तर त्यांचा उपयोग निवडणूक कामासाठी करता आला असता असे जिल्हा प्रशासनाचे मत होते. मात्र आता ही नियुक्ती जूननंतरच होईल. यानुसार पुणे जिल्ह्यात 368 उमेदवारांची निवड झाली होती. 2 उमेदवार अनुसूचित जातीतील माजी सैनिक प्रवर्गातील असल्याने त्यांची जागी उमेदवार मिळालेले नव्हते. या जागा रिक्त आहेत. त्याची 368 पैकी 214 जणांना निवडणूक आयोगाच्या मान्यतेनंतर तातडीने तर उर्वरित 154 जणांना प्रवर्गातील पडताळणीनुसार नियुक्ती देण्यात आली असती. यानुसार डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे की जी नियुक्ती आहे तलाठीसाठीची ती थेट जूननंतरच होणार आहे. त्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे ती लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. याबद्दलची महत्त्वाची अपडेट तलाठी भरती संदर्भात होती. याचबरोबर पाहू शकता आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम.